धर्माचा परिषदा करायचा हक्क मिळाला ज्यांच्यामुळं आपल्याला प्रत्येक सवलत मिळत आहे प्रत्येक हक्क मिळत आहे प्रत्येक अधिकार मिळत आहे मी माणूस म्हणून खऱ्या अर्थानं आज जगत आहो मला स्वाभिमानाचं जीवन आहे आज ज्यांच्यामुळं आपला स्वाभिमान जागा झाला ज्यांच्यामुळं आपला निर्भयपणा जागी झाला ज्यांच्या आपल्याला सर्वांग उन्नतीचा मार्ग मोकळा झाला कोणत्या नाही परंतु हे वैभव हे लाभ हे बंधुत्वाचा लाभ हे स्वातंत्र्याचा लाभ हे न्यायाचा जो आपल्याला लाभ मिळत आहे हे सर्वांग जीवन मानवतावादी विचाराच्या उंच उंच ज्ञानाकडे आपलं जे मन चाललेलं आहे याला धोका व्हावा हो म्हणून आपल्या देशामध्ये फार मोठ षडयंत्र चाललेलं आहे बीजेपीच्या नावाखाल आर एस एस च्या नावाखाल फार मोठ षडयंत्र चाललेलं आहे याला आपण विसरू नका आणि ते षडयंत्र हे डावपे कावे बाजपणा आपण तोडून टाकण्यासाठी ने आपल्याला नेहमी सावध राहिलं पाहिजे नेहमी जागरूक राहिलं पाहिजे हे आपल्याला बाबासाहेबांनी सांगितलं तर याच मुख्य कारण की आपल्याला जे लोक सत्तेच्या नावाखाल आपल्याला असं द्यायच्या मार्गामध्ये लागले आपल्या सवलती बंद करायच्या मार्गाला लागली आपल्या मुलाबाळांना कोणती सवलत मिळू नये यामध्ये त्यांच हे डावपेचा वागण आपल्यासाठी खतरनाक आहे धोक्यात आहे म्हणून सर्वांनी अशा सत्तेमध्ये अशा केंद्र सत्तेमध्ये अशा राज्य सत्तेमध्ये जे लोक खुर्च्यावर बसलेली आहेत त्यांना खुर्चून उठून आपल्या बाबासाहेब आंबेडकरांची घटना जे पालन करेल अशाच माणसाला आपण निवडून देण्यावरती आपलं लक्ष केंद्रित करायचं आणि तो म्हणजे आपला महान संपूर्ण विचार करू लागणारा इमानदारीचा आणि स्वाभिमानी नेता बाळासाहेब आंबेडकर आपण त्यांच्या पाठीशी सर्वांनी राहायचा निर्धार करायचा यासाठी सर्वांनी हात उचलून एकदा आपली साक्षी करावी दोन्ही हात उचलाव्या पूजनीय बाबासाहेबांचा वारस चालवणाऱ्या बाळासाहेब आंबेडकरांच्याच पाठीमाग सर्वांनी चालायचं अशा पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्म क्रांतीमध्ये समर्पित राहून मानव जन्माला आपण पुन्हा पुन्हा त्याचं मूल्यांकन केलं पाहिजे त्याच मोजमापण केलं पाहिजे या मानव जन्माला आपण आलो तर आता दहा वर्षाचे झालो पंधरा वर्षाचे झालो वीस वर्षाचे झालो तीस वर्षाचे झालो चाळीस वर्षाचे झालो पन्नास वर्षाचे झालो अरे आपलं वय वाढत वाढत था चाललं परंतु आपण भगवान गौतम बुद्धाच्या धम्मामध्ये एवढ्या वयाचे झालो एवढ्या वयानं वाढतच चाललो तर काही पूर्णत्वाचा काही मार्ग माहीत झाला का आपल्याला की आपण परिपूर्ण कस व्हावं आपला मानव जन्म परिपूर्ण सफल कसा होईल या मानव जन्माची परिपूर्णता म्हणजे पूर्णत्वाला जाण्याची जी भगवान बुद्धाची शिकवण आहे ती कोणती आहे नेमकी या बाबतीमध्ये हा विचार वयाच्या सोळा वर्षामध्ये आपल्या भीमराव म्हणजे बाबासाहेबांनी वयाच्या सोळा वर्षामध्ये हा विचार केला एवढं त्यांचं मन आणि एवढी त्यांची ते बुद्धीची तेजस्वीता संवेदनशीलता एवढी तत्पर होती एवढी सेन्सिटिव्ह होती संवेदनशील होती की त्यांनी त्या वयामध्ये कृष्णाजी केळुषकर यांचं पुस्तक वाचलं त्या पुस्तकाचं नाव भगवान बुद्धाच भगवान बुद्धाची शिकवण बुद्धाची शिकवण त्या पुस्तकात कृष्णाजी केरुस्कर या हितचिंतकाने अत्यंत सुंदर पद्धतीने त्या पुस्तकाची मांडणी केली आणि वाचन करता है, करता या भीमरावांनी या त्या भीमराजांनी त्यांच्या लक्षात आलं की हे भगवान बुद्धामध्ये दहा पारमिता आहेत आणि या दहा पारमिता आपण जन्मभर पाळायचो एकाही पारमितेच्या विरोधात पाड फिरवायची नाही एकही पारमिता फेल होऊ द्यायची नाही तर आपला मानव जन्म आपण परिपूर्णत्वाकडे जाऊन येऊ शकतो परिपूर्ण मानव बनवू शकतो परिपूर्ण आपण या जन्माचं सार्थक या जन्माची सफलता या जन्माचं यश आपल्या जीवनामध्ये आपल्याला मिळू शकते म्हणून त्यांनी दहा पारमिता आपल्या स्वतःच्या मनामध्ये ठरवलं की मी अशांत वागेन मी अशांत बनेन मी बनल्याशिवाय मागे हटणार नाही असा त्यांनी वयाच्या सोळा वर्षामध्ये हा विचार केला आणि या विचाराला त्यांनी जनमभर आपल्या स्वतःच्या निर्धारानं आपल्या स्वतःच्या परिपूर्ण महत्वाकांक्षेनं स्वतःच्या जिद्दीनं स्वतःच्या श्रद्धेनं स्वतःच्या विश्वासानं परिपूर्ण जीवन भरपर्यंतचं पालन केलं आणि यालाच म्हणतात खरा माणूस जो दहा पार मित्रचं पालन करतो तो खरा माणूस जो दहा पारमितीमध्ये परिपक्व बनतो तो खरा माणूस जो दहा पारमितीमध्ये पूर्णच्या पूर्ण आपल्या मनाला एकाग्र चित्ता न तो सफल करतो किंवा त्याची परिपूर्णता मिळवतो तोच खरा माणूस तोच खरा माणूस आणि तोच खरा धम्माचा माणूस तोच खरा सद्धम्माचा माणूस तोच खरा या जन्मात आपलं आयुष्य सफल करणारा एक खरा बुद्धिमान खरा मनाचा माणूस म्हणून बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञेमध्ये सुद्धा ही प्रतिज्ञा आपल्याला दिली होती की मी भगवंताच्या दहा पारमिता पूर्ण करीन मी भगवंताच्या दहा पारवितेच पालन करेन असा शब्द तिथे आपल्याला बाबासाहेबांनी हे दीक्षाभूमीच्या एवढ्या मोठ्या धम्म दीक्षेच्या सोहळ्यामध्ये सर्वांकडून म्हणून घेतला होता ती परंपरा आजपर्यंत चाललेली आहे तुम्ही सर्वजण दहा पार्मिता वाचल्या का तुम्ही सर्व मुलांनी मुलींनी बायांनी पुरुषांनी आपल्या घरात दहा पारमित्या कुठे लिहून ठेवल्या का एखादी वही केली का एखादी डायरी केली का की आपल्या बाबासाहेबांनी म्हणलं की भाऊ मी दहा पारमितेच पालन करीन तर दहा पारमिता म्हणजे कोणत्या भगवान बुद्धाने या दहा पारमितीच पालन केलं याला दहा सद्गुण म्हणतात याला दहा पाहि्या म्हणतात याला दहा पूर्णत्वाचे नियम म्हणतात याला दहा परफेक्ट परिपूर्ण बनण्यात माणूस बनण्याच्या मार्गाला हे ज्ञान मार्ग म्हणतात आणि असा हा सफल मार्ग असा परिपूर्णत्वाचा मार्ग एक मानव हा दहा पारमितीचं पालन करत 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 बौद्धिकत्व बनतो आणि एक बौद्धिकत्व दहा पारमिता उप दहा पारमिता आणि परमार्थ दहा पारमिता अशा तीस पार परिपूर्ण पालन करत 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 तो बुद्ध बनतो तो सम्यक संबुद्ध बनतो म्हणजे आपल्याला बनायला आणि बोधिसत्वाच्या या उच्च पदावर जायला एकमेव मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे जसा बाबासाहेब पालन करत राहिला आपण तसच पालन केलं पाहिजे तशा धाडसानं पालन केलं पाहिजे तशा जिद्दीनं पालन केलं पाहिजे तशा चिकाटीनं पालन केलं पाहिजे तसा खऱ्या मात्र मनोधैर्यानं आणि परिपूर्ण जीव होतून आपण या दहा पारमितेच पालन केलं पाहिजे पारमिता म्हणजे पूर्णत्वाला नेणारे नियम बोधिसत्व बनणारे नियम परिपूर्ण बनवणारे नियम म्हणजे ह्या दहा पारमिता आहे पहिल्या पहिली पारमिता आहे दान पारमिता हे दान पारमिता आपल्याला नेहमी नेहमी पूर्ण करावे लागते म्हणून बौद्धीसत्वान आपल्या जीवनामध्ये दान पारमिता प्रत्येक जन्मामध्ये त्यांनी पूर्ण करून दाखवली पाचशे चोपन्न जन्म त्यांनी घेतले आणि प्रत्येक जन्मात त्यांनी दान पारमिता पूर्णत्वाला नेली सफल केली आणि त्यांचा जन्म तिथे सार्थकी झाला त्यांचा जन्म तिथे परिपूर्णत्व चांगला लाभ झाला आणि त्यांनी एक एक जन्म एक एक जन्म अनंत जन्म आणि या साऱ्या पारमिता आपण पूर्ण केल्याचं पाहतो बाबासाहेबांनी आपल्या समाजाचा उद्धार देशाचा उद्धार आणि समग्र मानव जातीचा उद्धार करण्यासाठी जेवढे काही लढे जेवढे काही सत्याग्रह जेवढे काही सत्याग्रहाचे वेगवेगळे अंग महाडचा सत्याग्रह चौदार तळ्याचा सत्याग्रह काळाराम मंदिराचा सत्याग्रह पार्वती मंदिराचा सत्याग्रह आणि अंबाबाई मंदिराचा सत्याग्रह आणि अशा प्रकारे हे लढे जे बाबासाहेबांनी केले त्याच्यामध्ये सुद्धा बाबासाहेबांनी या पारमितीचं पालन केलेलं आपल्याला आढळून येते म्हणून इथे पेटी आपल्या समोर आहे या पेटीमध्ये सर्व लोकांनी आपल्या कमाईचं दान इथं आपण टाकून आपण शुद्ध कर्म करावं कर्माचं बीज टाकावं कारण हरे दान हे कर्माचं बीज आहे आणि हरेक दानाचं कर्म म्हणजे दाना बौद्धिसत्वाच्या मार्गाला जाणारं आपल्याला बौद्धिसत्व बनवणार आणि त्याच्यातून बुद्धत्वाला नेणारं हे कर्म आपण पुन्हा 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 एकसारखं जनम भर करायचं असते ते आणि दान देताना आपल्या चित्ताची अवस्था कि मी माझ्या कमाईचं दान या धम्म परिषदेला देत आहोत भावनेनं आपण ते दान द्यायचं आणि या दानाच्या प्रतापानं मला पुन्हा पुन्हा बौद्ध बनण्याची मला पुन्हा पुन्हा बुद्धत्वाला जाण्याची मला पुन्हा पुन्हा बौद्धिसत्व बनण्याची होत आहे हे मला प्राप्ती होण म्हणजे माझ्या धम्माचा मार्ग मी पालन करत आहो माझ्या धम्माप्रमाणे मी वागत आहो कारण जगात दुसरा कोणताही धम्म नाही की जो मानवाला खरा बोधिसत्व बनेल बनवेल आणि मानवाला परिपूर्ण मानव बनवेल असा कोणताही मार्ग नाही कोणताही धर्म नाही हा एकच धर्म सत्याचा धर्म आहे हा एकच धर्म माणसाला शांती देणार आहे हा एकच धर्म माणसाला पवित्र बनवणार आहे काळीनं पवित्र बनवणार आहे वाणीनं पवित्र बनवणार आहे आणि मनानं पवित्र बनवणार आहे दान देणाऱ्या माणसाचं मन पवित्र होते दान देणाऱ्या माणसाला आनंद होतो दान देणाऱ्या माणसाला आनंदच होत नाही पवित्र मनाच बळ वाढत जाते की मी माझ्या मेहनतीचं दान मी माझ्या धम्माच्या कामाला दिलं आणि ही जी विश्वासाची भावना आहे बळकट बनते थोर बनते आणि ती वाढवत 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 माणसाला हे त्यागाकडे येते त्यागाचा सुगंध म्हणजे आपल्या जीवनाच खरं आचरण आहे कारण बरेच लोक त्यागीच स्वार्थी बनतात स्वार्थामध्ये दुर्गंध आहे लोभी बनतात लोभामध्ये दुर्गंध आहे चिकट बनतात कंजूस बनतात कंजूसपणामध्ये दुर्गंध आहे कारण तो मळ आहे स्वार्थ हा मळ आहे मनाचा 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 मळ मळ आहे एवढंच लोभ हा आहे या मळामुळे माणूस आपल्या मनाची उंची बोधी सत्वाच्या पदापर्यंत किंवा आपल्या शांतीच्या पदापर्यंत तो नेऊ शकत नाही म्हणून आपण या सर्व मळाला या कंजूसपणाच्या मळाला या स्वार्थाच्या मळाला या चिकटपणाच्या मळाला या अडथळ्याला आपण आपल्यातून कायमच घालवलं पाहिजे कायमच दूर केलं पाहिजे त्याचा धिक्कार केला पाहिजे त्याचा त्याग केला पाहिजे ज्या ज्या जन्मात बौद्धिक सत्व आला समजा तो राजा झाला तर लोक त्याला डवरे माघायला येत होते तर बोधी सत्व त्यांना डवरे द्यात कोणी आवतं मागत होत तर आवतं द्या कोणी बैल मागत होता तर बैल द्या दान कोणी म्हैशी मागत होता तर म्हैशी दान द्या उडदाच पोत मुगाच पोत हरभऱ्याचं पोत मागत होत त्याला ते उडदाच पोत मुगाच पोत हरभऱ्याचं पोत देत होता आणि कोणी गहू मागत होत एक पोत आम्हाला गहू द्या तर ते गहू एक पोत देत होते कोणी जवारी मागत होत जवारी कोणी गाई मागत होत गाई कोणी जमीन मागत होत जमीन कोणी मात्र घर बांधायला पत्र मागत होत त्याला पत्र आणि अशा प्रकारे जीवन उपयोगी सर्व प्रकारचे वस्तू दान दिल्या तर त्याने कोणी हत्ती मागला ज्या प्रदेशामध्ये हत्ती जायचा तिथं समृद्धी यायची तिथे पाऊस पडायचा तिथे धनधान्य जास्त यायचं तिथे पीक पाणी आणि समृद्धीला वेग यायचा धान्य पिकलं म्हणजे लोकांच्या जीवनामध्ये आनंद यायचा तो हत्ती पण दान द्यायचा कोणी मुलगा मागला तर मुलगा दान द्याचा बहुदिवसत्व कोणी मुलगी मागली तर मुलगी दान द्यायचा आणि एका जन्मात तर बायको मागली त्यांना त्यांनी बायकोची पण हाव लोक धरला नाही बायको दान दिली त्यांनी असं एक नाही की जे त्यांनी दान दिलं नाही कोणी रक्त मागलं रक्त दान दिलं कोणी जीवनच मागलं त्यांचं तर जीवन दान दिलं त्यांना तुम्ही म्हणून प्रत्येक बाईनी प्रत्येक माऊलीनी प्रत्येक तरुणानी प्रत्येक तरुणानी या दान पेटी मध्ये दान देणं म्हणजे अलंकार आपल्या स्वतःवर आपण मेकअप करणार त्यामुळं आपण देवके नको देवके नको देवके नको असं मन धडसोड धडसोड करता कामाने आपण सतत पैशाचं दान चिवराचं दान भोजनाचं दान आणि भिक्खू संघाला भिक्खू निवासाचं दान एखादी कुटी बांधून पुस्तकाचं दान असे दान आपण देत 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 दानामध्ये परिपक्व झालं पाहिजे एकदा बोलती सत्व हा श्री राजा म्हणून आला शिव म्हणजे मंगल आणि मंगल म्हणजे बुद्ध हा जे शिवधर्म मराठा समाज जे शिवधर्माचं जे त्यांनी काम सुरू केलं आणि शिवधर्माला ते लोक येऊन दीक्षा घेऊ लागली जिजामा साहेबाच्या शिंदखेर राजाला ते अत्यंत चांगलं पाऊल आहे म्हणजे शिव या नावाखाल ते जरी धम्म घेऊ लागले तर शिव म्हणजे बुद्धच आहे म्हणजे ते बुद्धाच धम्माचं आचरण करायला आपल्या मार्गावरच येऊ लागले म्हणून त्यांना हार्दिक शुभेच्छा त्यांना मंगल मैत्री जी त्यांचा उत्कर्ष हो ते सारे लोक सुखी हो ते सारे लोक निरोगी हो त्या सर्वांची भरभराट हो त्या सर्वांत मंगल हो त्या सर्वांना आरोग्य लाभो ते सारे सुखी हो सर्वांत मंगल हो सर्वांत मंगल हो अशी आपण सर्वजण भावना त्यांच्या या नव्या पावलाबद्दल म्हणजे शिवधर्माच्या या क्रांतिकारी परिवर्तनाबद्दल आपण व्यक्त केली पाहिजे आता मनोज जहांगीरी जी आहे त्यांनी मुंबईचा दौरा सुरू केला तर त्या मुंबईपर्यंत आता लोण्याहून लोण्यावळ्याहून तिकडं पोहोचले आता ते चिंचवडवरून चिंचवडला गेलेली आहे म्हणजे एक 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 पेशंट त्यांचा वीस किलोमीटरचा प्रवास आहे तर अशा पद्धतीने ते पण अत्यंत खुश आहेत कारण बाळासाहेबांनी बाळासाहेब आंबेडकर प्रकाश आंबेडकर यांनी त्यांना पूर्ण साथ द्यायचं ठरवलं म्हणून आपली सर्वांची मैत्री हा आपल्या आप सर्वांचा शिवधर्म आहे म्हणजे मंगल धर्म आहे आणि मंगल म्हणजे बुद्ध बुद्धाचा धर्म आहे असं समजून आपण सर्वांनी दान करत राहावं मदत करत राहावं मंगल मैत्री